16व्या शतकातला तो काळ होता जेव्हा पोर्तुगीज, इंग्रज आणि डच स्वतःला समुद्राचे बाप समजायचे. भारतीय व्यापाऱ्यांना त्यांच्या समुद्रामध्ये फिरण्यासाठी परकीयांकडनं परवानगी घ्यावी लागत होती. त्या काळी एक समज अशी सुद्धा होती की जर एखाद्या हिंदूने समुद्र ओलांडला तर तो धर्मभ्रष्ट होईल. पण 8 फेब्रुवारी 1665च्या त्या पहाटे मालवणच्या किनाऱ्यावर काहीतरी घडलं. 85 लढाऊ नौका, 3 अवाढव्य गलबत आणि त्या जहाजावर स्वतः उभे होते छत्रपती Shivaji Maharaj. महाराजांनी फक्त समुद्रात पाऊलच ठेवलं नव्हतं, तर ते एक अशा मोहिमेवर निघाले होते जे आधुनिक काळातली पहिली नेव्ही सर्जिकल स्ट्राईक ठरणार होती. इंग्रज आणि पोर्तुगीज डोळ्यात तेल घालून समुद्र राखत होते, तरी महाराज त्यांना चकवा देऊन 200 किलोमीटर लांब असलेल्या एका श्रीमंत शहरावर चालून गेले, ज्याचं नाव होतं बसरूर. महाराजांनी ही अशक्य वाटणारी मोहीम कशी आखली? ज्या महाराजांकडे साधी होडी सुद्धा नव्हती, त्यांनी काही वर्षातच परकीयांचे दात घशात घालणारं आरमार कसं उभं केलं आणि बसरूरच्या त्या एका रात्रीमध्ये नक्की काय घडलं? आज शिवजयंतीच्या निमित्ताने त्याच बसरूर मोहिमेची आणि मराठा आरमाराची थोडक्यात गोष्ट सांगणार आहे. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय lagav batti. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657ला कल्याण भिवंडी जिंकल्यानंतर साध्या लाकडी होड्यांपासून स्वराज्याचं आरमार उभं करायला सुरुवात केली, कारण मोठे जहाज बांधण्याचं तंत्र तेव्हा आपल्याकडे नव्हतंच. पण महाराजांची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी रामचंद्रपंत अमात्य यांना सांगितलं होतं, ज्यापाशी आरमार त्याचा समुद्र. महाराजांनी पोर्तुगीज इंजिनियर्सना त्यासाठी कामाला ठेवलं, त्यांच्याकडून तंत्र शिकून घेतलं आणि नंतर आपल्या स्थानिक भंडारी आणि कोळी बांधवांना अशा काही युद्धनौका बांधायला शिकवलं की ज्या खाडीतही सहज फिरू शकत होत्या. इंग्रजांनी जेव्हा कल्याणच्या खाडीमध्ये महाराजांची पहिली 20 जहाजं बघितली तेव्हा ते हसले होते. त्यांना वाटलं हे लहान मासे आमचं काय वाकडं करणार आहेत. पण त्यांना हे माहिती नव्हतं की हेच लहान मासे लवकरच समुद्रातले शार्क बनणार आहेत. 1664 पर्यंत महाराजांनी 50-60 नवीन जहाजे बांधून तयार ठेवली होती. आता फक्त वाट होती ती एका संधीची. कर्नाटकातल्या बेडनूर या राज्याचे शासक होते शिवप्पा नायक, पण त्यांच्या मृत्यूनंतर तिथे सत्ता संघर्ष सुरू झाला. या संधीचा फायदा घेऊन पोर्तुगीज आणि डच व्यापाऱ्यांनी तिथं धुमाकूळ घातला होता. वेडनूरचे नवीन राज्यकर्ते सोमशेखर नायक यांनी महाराजांना साकडं घातलं की आमचा बसरूर परकीयांच्या तावडीतून मुक्त करा. महाराजांना सुद्धा माहिती होतं की स्वराज्याला उभं करण्यासाठी मोठ्या खजिन्याची गरज आहे. मग काय, मोहिमेची आखणी झाली. महाराज याआधी सुद्धा गोव्याच्या सीमेपर्यंत आपली धाड घेऊन गेले होते, पण विजापूरच्या खवास खानाने त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मग महाराजांनी शत्रूला चकवा देण्यासाठी जमिनीवरून जाण्याऐवजी समुद्रातून जाण्याचा मास्टर प्लॅन आखला. ही मोहीम इतकी गुप्त होती की इंग्रजांना वाटलं महाराज सुरतेवर चालून येणार आहेत, तर डचांना वाटलं की महाराज वेंगुर्ल्यावर येणार आहेत. पण महाराजांचा रोख होता दक्षिणेकडे. 8 फेब्रुवारी 1665च्या पहाटे मालवणच्या आखातामध्ये 85 लहान युद्धनौका आणि 3 मोठी जहाजे सज्ज होती. भगवे ध्वज वाऱ्यावर फडफडत होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराजांसारखा एखादा राजा स्वतःच्या आरमारी मोहिमेचं नेतृत्व करत स्वतः जहाजावर बसून निघाला होता. महाराजांसोबत मायनाक भंडारी, वेंटाजी बाटकर आणि दौलत खान यांच्यासारखे दर्यावर्दी योद्धे होते. मराठा आरमाराचा ताफा वेंगुर्ल्याचे डच, गोव्याचे पोर्तुगीज आणि कारवारचे इंग्रज या तिन्ही शत्रूंच्या नाकाखालून पुढे सरकला. नेमके त्याच वेळेस पोर्तुगीज मुंबई बेटाचा ताबा इंग्रजांना देण्यामध्ये मग्न होते. त्यांना स्वप्नातही वाटलं नसेल की मराठ्यांचा आरमार त्यांच्या नाकाखालून इतकं लांब जाईल. शेवटी 13 फेब्रुवारीच्या पहाटे मराठा आरमार कुंडापूरच्या खाडीमध्ये शिरलं.
तेव्हा बसरूरच्या बंदरातील पोर्तुगीज सैनिक हे साखर झोपेत होते. अचानक समुद्रातून हर हर महादेव आणि जय भवानीच्या गर्जना घुमू लागल्या. मराठ्यांच्या 85 जहाजांनी बंदराला वेढा घातला होता. मावळ्यांच्या गर्जनेने पोर्तुगीज सैनिक जागे झाले, पण ते सावरण्याआधीच मराठा मावळे जमिनीवर उतरले होते. महाराजांनी पूर्ण एक दिवस बसरूरमध्ये मोहीम राबवली. सभासद बखरीनुसार या मोहिमेतून महाराजांना 2 कोटी होन इतकी प्रचंड लूट मिळाली होती. यामध्ये मौल्यवान जवाहिरे, कापड आणि अमाप संपत्ती सुद्धा होती. पण महाराज फक्त धन मिळवून थांबले नाही, तर त्यांनी बेदनूरच्या राजाला पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त केलं. यामुळे दक्षिण भारतातील छोट्या राजांना एक संदेश गेला की पोर्तुगीजांना घाबरू नका, तुमच्या मदतीला छत्रपती आहे. या मोहिमेचा सर्वात मोठा परिणाम काय झाला माहितीये का? तर इंग्रजांची उडालेली झोप. कारवारांच्या इंग्रजांना जेव्हा बातमी मिळाली की छत्रपती Shivaji Maharaj स्वतः 12 फ्रिगेट्स घेऊन जवळ येतात, तेव्हा त्यांची अशी काही घाबरगुंडी उडाली होती की त्यांनी स्वतःचा माल चक्क मस्कताच्या एका अरबी जहाजावर भरला आणि पळून जाण्याच्या तयारीतच होते. पण महाराजांनी कोणाचंही नुकसान केलं नाही आणि आपला मोर्चा अंकोला आणि तिथून पुढे स्वराज्याकडे वळवला. अवघ्या 40 दिवसांमध्ये ही ऐतिहासिक मोहीम फत्ते झाली. परतीच्या प्रवासामध्ये महाराज गोकर्ण महाबळेश्वरला थांबले. तिथे त्यांनी धार्मिक विधी केले आणि हिंदू समाजातील समुद्र ओलांडणं पाप आहे ही अंधश्रद्धा कायमची धुळीला मिळवली. आज या घटनेला जवळपास 360 वर्ष पूर्ण झालेत. आपण इंडियन नेव्हीबद्दल अभिमानाने बोलतो, पण त्या नेव्हीचं बीज महाराजांनी बसरूरच्या या मोहिमेतून पेरलं होतं. आजही कर्नाटकच्या बसरूरमध्ये महाराजांचा पुतळा आहे, तो त्याच पराक्रमाची साक्ष देत उभा आहे. शत्रूला त्याच्याच घरात जाऊन मारणं आणि तेही समुद्राच्या वाटेने, हे तंत्र महाराजांनी 1665 मध्ये जगाला दाखवून दिलं होतं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांना Father of Indian Navy म्हटलं जातं, ते उगाच नाही. आज शिवजयंतीच्या निमित्ताने हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलंच कर्तव्य आहे. तुम्हाला काय वाटतं, जर महाराजांनी हे आरमार उभं केलं नसतं तर आज आपल्या कोकण किनारपट्टीचा चेहरा काय असता? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि lagav batti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.